पावसाळा आलाय,
काय झाडी, काय डोंगर.
सगळीकडे हिरवळ, मस्त वातावरण आणि गरमागरम भजी किंवा वडापाव.
तर डायबिटिक पेशंटचा अट्टहास असतो की मी शुगर खात नाही तर मला भजी तर थोडीशी खायला मिळू दे. तुम्ही तुमच्या शुगर प्रॉपरली कंट्रोल ठेवले असतील, कुठलाही सीझन असू दे, नाही प्रॉब्लेम होत.
ओके.
फंगल इन्फेक्शन हे अशा ठिकाणी होतं शरीरावरती, बऱ्याच वेळेला तुम्हाला काखेमध्ये होतं किंवा जांघेमध्ये होतं. एका ठिकाणी झालं आणि मी त्या ठिकाणी हात लावला आणि तोच हात लावून मी जर का दुसऱ्या ठिकाणी लावतोय तर ते लगेच स्प्रेड होतं.
हो.
कित्येक लेडीज अशा बघितलेल्या आहेत की त्यांनी 6-6 महिने, 8-8 महिने अंगावरती ते फंगल इन्फेक्शन.
बापरे.
ॲक्च्युली फंगल इन्फेक्शनमध्ये कुठल्याही पद्धतीचा वासाचा साबण किंवा केमिकलचा साबण वापरायचा नसतो. मॉइश्चर हा जो प्रकार आहे तो डायबिटिक पेशंट्समध्ये खूप लवकर शरीराला पकडून ठेवतो.
की फूट केअर पावसाळ्यामध्ये जनरली फूट केअरचा प्रॉब्लेम येतोच डायबेटिक पेशंटला, पण पावसाळ्यामध्ये आपण कशी काळजी घेणं गरजेची आहे?
हो हो. नाही. डायबिटिक पेशंट्सनी पावसाळ्यामध्ये स्पेसिफिकली अँटीबायोटिक मनाने कन्झ्युम करायचं नाही आहे. Every time we cannot blame diabetes, diabetes, diabetes.
अशी कुठली लक्षणं आहेत की जी आपण इग्नोर करता कामा नये पावसाळ्यामध्ये पर्टिक्युलर?
हां, पावसाळ्यामध्ये.
नमस्कार, मी संपदा हुद्देदार. डिकोडिंग डायबिटीज ह्या आपल्या इन हाऊस पॉडकास्टमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. पावसाळा आलाय, सगळीकडे हिरवळ, मस्त वातावरण आणि गरमागरम भजी किंवा वडापाव, पण ह्यामध्ये डायबिटीज व्यक्तींनी कशी काळजी घेणं गरजेचं आहे? पावसाळा त्यांच्यासाठी जसा इतरांसाठी आहे तसाच आल्हाददायक असू शकतो का? तर ह्यातल्या कळीचे मुद्दे आपल्याला आज बघायचे आहेत. योग्य सवयी कशा आपल्याला अंगीकारता येतील ह्या पावसाळ्यामध्ये ते बघायचं आहे आणि किती काळजी घेणं गरजेचं आहे हे सगळं बघायचं आहे. तर आज आपल्यासोबत आहे doctor Bhagyesh Kulkarni, diabetes reversal specialist आणि वेलनेस कोच. आपल्याला ते वेळोवेळी मार्गदर्शन करतच आहेत. आज ह्या वेगळ्या विषयावर आपण बोलणार आहोत. नमस्कार डॉक्टर, खूप खूप स्वागत पुन्हा एकदा.
नमस्कार. येस, पुन्हा एकदा <laughs> ऋतू बदललेला आहे.
येस, <laughs> ऋतू बदललेला आहे आणि सुंदर ऋतू आलेला आहे.
<laughs> येस, माझा तर फार फेवरेट, म्हणजे जलतत्व तर माझा आवडीचं आहे आणि लहानपणापासून मला ट्रेकिंगची तर खूपच आवड आहे.
फेवरेट आहे. हां, हो, येस,
माहीत नव्हतं की अशा टॉपिकवरती पण आपल्याला बोलायला लागेल की पावसाळ्यामध्ये डायबिटिक पेशंट्सनी काय काळजी घेतली पाहिजे आणि ओव्हरऑलच आरोग्याची काय काळजी घेतली पाहिजे.
ॲक्च्युली बरोबर.
सो स्टार्ट करो, आपका Question से स्टार्ट करेंगे.
<laughs> सुरू करूया. okay.
<laughs> हां,
पावसाळ्याचा आपल्या आरोग्यावर काय परिणाम होतो आणि डायबिटीजच्या व्यक्तींनी त्यांच्या आरोग्यावर विशेष काळजी घेणं गरजेचं आहे?
ओके. मला असं वाटतंय की सगळ्यांनीच काळजी ह्याच्यात घेतली पाहिजे, पण स्पेसिफिकली जर का आपण डायबिटिक पेशंट्समध्ये म्हटलं तर डायबिटिक पेशंट्समध्ये सगळ्यात जे महत्त्वाचं आहे ते मॉनिटरिंग त्यांनी पहिल्यांदा शुगर रेग्युलरली पावसाळ्यामध्ये करणं अपेक्षित आहे.
बरं.
कारण उन्हाळ्यामध्ये किंवा हिवाळ्यामध्ये आपल्याला पर्टिक्युलरली कसं असतं की उन्हाळ्यामध्ये ती हीट किंवा ते डिहायड्रेशन होतं, आपल्याला तहान लागते जाणवतं.
हो.
पण पावसाळ्यामध्ये बाहेर ह्युमिडिटी असते, पण आपल्या आजूबाजूला आपल्याला तेवढा वातावरणामध्ये किंवा टेम्परेचरमध्ये तेवढा इमिजिएटली वाढ होत नाही.
बरोबर.
टेम्परेचर साधारण 1 किंवा 2 डिग्रीनी व्हेरी होतं जास्तीत जास्त. अगदी आपण आता जून जुलैचा जरी महिना पकडला तरी 2 किंवा 3 डिग्री टेम्परेचर हायर साईडला गेलेलं असतं.
हो.
त्यामुळं आपल्याला पाणी पिण्याची तेवढी जाणीव होत नाही.
बरोबर.
त्यामुळं डिहायड्रेशन आणि ह्युमिडिटी ह्या ज्या दोन फॅक्टर आहेत, बाहेरच्या वातावरणात असलेली ह्युमिडिटी, त्यामुळं आपल्या शरीरातला जो काही घाम आहे तो आपल्याला घाम तर येत असतो, पण तो घाम आपल्या शरीरातच जर का मुरला किंवा जे टॉक्सिन्स नॅचरली आपल्या शरीरातनं बाहेर पडायला पाहिजे ते जर का नाही बाहेर पडले तर वेगवेगळ्या पद्धतीच्या स्किन इन्फेक्शनना एक्सटर्नली आपण आमंत्रण देऊ शकतो.
हं. हं, हं. हं. बरोबर.
आणि इंटरनली जर बऱ्याच वेळेला आता तुम्ही आता उल्लेख केलातच की थोडासा आपल्याला सॉल्टी पदार्थ खाण्याचं मन जास्त होतं आणि पावसाळ्यामध्ये बेसिकली ह्युमिडिटीचा किंवा ह्याचा जो सगळ्यात महत्त्वाचा संबंध आहे तो आपण जर का बघितलं असेल की पावसाळ्यामध्ये मीठ जर का आपण बाहेर ठेवलं टेबलवरती तर ते लगेच पाणी पकडतं.
हं. हो, हो, हो. बरोबर.
सो माझ्या शरीरामध्ये जर का मी एक्झरसाईज कमी केला आणि अशा पद्धतीचे सॉल्टी पदार्थ जे आपसुकपणे आपल्याला खाण्याचा मोह पावसाळ्यामध्ये जास्त होतो, तर डायबिटिक पेशंट्सनी थोडंसं जर का या गोष्टींची काळजी घेतली आणि त्यांचा सॉल्ट इंटेक, म्हणजे बऱ्याच वेळा डायबिटीस म्हणल्यावर आपल्या डोक्यात काय असतं की शुगर, मी गोड काही खात नाही आहे, आणि मग त्याच्यामध्ये बऱ्याच वेळेला थोडे स्पायसेस जास्त खाल्ले जातात आणि स्पाईसबरोबर बऱ्याच वेळेला आपल्या मीठ किंवा सॉल्टेड, मग अगदी बेसिक चिप्सपासून ते भजीपर्यंत आलं किंवा हे पण आलं, ऑटोमॅटिक क्रेविंग्स होतात.
हं, हं. बरोबर. हो. बरोबर. हं. मीठ. हं. अगदीच. आणि ऑटोमॅटिक क्रेव्हिंग्ज होतात बरं का ह्या सगळ्या गोष्टींसाठी.
संध्याकाळी 4-5 वाजता पाऊस पडल्यानंतर तर अगदी, आणि घरातले लोक तर हमखास ते बनवतातच, आणि मग त्यात डायबिटिक पेशंटचा अट्टहास असतो की मी शुगर खात नाही तर मला भजी तर थोडीशी खायला मिळू दे किंवा इतर कुठला तरी सॉल्टेड पदार्थ जाता जाता तोंडात टाकला जातो.
हो, हो, हो. अगदी. अगदीच. हो.
आणि त्यामुळं ब्लड व्हॉल्यूम वाढल्यामुळं डायबिटीस पेक्षा सुद्धा ब्लड प्रेशर या सीझनमध्ये फ्लक्च्युएट होण्याची शक्यता जास्त असती.
हो.
ज्यांचा अंगावरती सूज वाढणं, म्हणजे पर्टिक्युलरली ज्यांचं सिडेंटरी वर्क आहे आणि जे ओबेस आहेत, ज्यांचं वजन पण जास्त आहे, त्यांच्या हातापायावर सूज येणं, इन्फ्लमेशन वाढणं हे पण पावसाळ्यामध्ये जास्त दिसतं.
हं. हो. हं, हं. ओके.
सो मी असं म्हणेन की स्किन इन्फेक्शन्स किंवा फंगल इन्फेक्शनची रिस्क जास्त राहते, अंगावरती सूज वाढण्याची रिस्क जास्त राहते, डायबेटिक बरोबर तुमचं ब्लड प्रेशर वाढण्याची रिस्क पण पावसाळ्यामध्ये जास्त राहते. त्यामुळं या सगळ्या गोष्टींचा डायबेटिक पेशंट्सनी आणि सगळ्या लाईफस्टाईल डिसऑर्डरच्या पेशंट्सनी जास्त विचार करणं गरजेचं आहे.
ओके. जास्त विचार करणं. आता ऋतू बदलला, आपलं आहार पण बदलतात डॉक्टर, ओके.
राईट.
सवयी पण थोड्याफार बदलतात. तर ह्यामध्ये मग blood sugar लेव्हल्समध्ये काही फरक पडतो का?
blood sugar लेवल्समध्ये तसा सीझन बदलल्यामुळे फार मोठा फरक नाही पडत.
नाही पडत.
आतापर्यंत एवढे सगळे आम्ही जे पेशंट्स बघितले, म्हणजे उन्हाळा आहे किंवा पावसाळा आहे, मला म्हणजे एक विशेष इथं सांगावं वाटेल की समुद्राचं जे आपलं हे असतं ना, काय म्हणतो आपण, भरती ओटी, तर भरती ओटीच्या वेळेला म्हणजे मला हे खूप अगोदर 10 वर्षापूर्वी जेव्हा मी क्लिनिकल प्रॅक्टिस सुरू केली होती त्यावेळेला एका डॉक्टरांच्या सांगण्यात आलं होतं हे, आणि त्यांच्या पेशंट्सनी मला हे सांगितलं होतं आणि मी जस्ट कुतूहल म्हणून ते त्यांनी सांगितलं होतं की भरतीच्या वेळेला शुगर लेवल वाढलेला दिसतात डायबेटिक पेशंट्समध्ये आणि ओटीच्या वेळेला, म्हणजे आपल्याकडे जसं म्हणतो आपण पौर्णिमा आणि अमावस्या, तर मी टिपिकली काही माझ्या एक 15-20 पेशंटना सांगितलं होतं की तुम्ही पौर्णिमेच्या दिवशी बघा आणि तुम्ही अमावस्या दिवशी बघा, तर you don't believe की नॉर्मलपेक्षा त्या पेशंटनी 80% पेशंटनी सांगितलं की हो, म्हणजे परिणाम होतो की भरती आणि ओटीचा is proven की म्हणजे, आणि होत असणार पण आहे, कारण भरती ओटीचा जर का समुद्राच्या लाटांवरती होतो.
हं, हं. ओके. बरं. हो, हो. बरोबर. हो. म्हणजे it's proven. Okay. बरं. हं.
मग तसा मला थोडी उत्सुकता होती की बाबा उन्हाळ्यावरून आपण इकडं पावसाळ्यामध्ये आलो किंवा आलो तर शुगर लेवलमध्ये काय फार फरक पडतो का? तर सीझन चेंज झाल्यामुळे फार मोठा काही शुगर लेवलमध्ये मला फरक नाही दिसला. पण तरी पण असेस करत राहिलेलं, म्हणजे आपण जे कायम सांगतो की आठवड्यातून एकदा तुम्ही ह्याच्यावरती ग्लुकोमीटरवरती चेक केलं पाहिजे आणि महिन्यातून एकदा मॉनिटरिंग.
बरोबर.
सो जसं बाकीच्या सीझनला करतो तसं मॉनिटरिंग करणं, शुगर आणि असेसमेंट करणं किंवा तुमच्या डॉक्टरांच्या ज्या व्हिजिट्स आहेत त्या पाळणं.
बरोबर. रेग्युलर मॉनिटरिंग.
पाऊसच आला जातच नाही किंवा मी करतच नाही, तर तसं ती खूप जास्त कमी पण होत नाही आणि खूप जास्त वाढत पण नाही.
हो हो हो. हं, हं. हो.
पण तरी पण मला वाटतं मॉनिटरिंग करत राहिलेलं रेग्युलरली चांगलं.
ओके. आता जसं तुम्ही सांगितलं की इन्फेक्शनचा धोका ह्या दिवसांमध्ये असतोच जास्त.
हो हो.
एकतर ओलसर कपडे वापरल्या जातात किंवा इतर पण गोष्टी.
हम्म, हम्म, हम्म.
सो असं पाहण्यात आलंय की डायबिटीसच्या लोकांना UTI वारंवार होतं, पर्टिक्युलरली ह्या दिवसात.
हम्म, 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 हम्म. ओके.
तर मग ह्याचं मुख्य कारण काय असेल?
माझं थोडंसं ह्याला वेगळं मत आहे की जर का तुम्ही तुमच्या शुगर प्रॉपरली कंट्रोल ठेवले असतील, कुठलाही सीझन असू दे, नाही प्रॉब्लेम होत.
बर. ओके.
It's all about सीझनमध्ये ती प्रोन कुणाला आहेत की सगळ्याच डायबेटिक पेशंटला होत नाही.
okay. हम्म. बर.
त्यामुळे मी इथं डायबेटिक पेशंटला सांगू इच्छितो की तुम्ही घाबरून जाऊ नका आणि त्याच्यासाठी बाबा काय काय जण मग काय करतात की नाही तुम्हाला होणारच, आणि नसलेलं मग साधं स्किनवरती थोडी खाज जरी सुटली किंवा अंग फुटलं तरी त्यांना भीती वाटायला लागते की मला आता फंगल इन्फेक्शन झालं का, मी स्किन स्पेशालिस्टकडे जाऊ का, इकडे जाऊ का.
हम्म, हम्म, हम्म. हो हो.
तुम्ही जर का तुमच्या शुगर नॅचरली किंवा चांगल्या पद्धतीनं कंट्रोलमध्ये ठेवल्यात, you don't need to worry.
हम्म, हम्म.
मग तुमचं अंग ओलं राहू दे अगर न राहू दे.
बर. बर.
पण जर का तुमच्या शुगर अनकंट्रोल्ड आहेत, शुगर जर का फ्लक्च्युएटिंग आहेत, शुगर जर का सतत जास्त आहेत आणि तुम्ही जर का स्किन केअर प्रॉपर घेतलेली नाही आहे तर तुम्ही जास्त प्रोन होता ते इन्फेक्शन होण्यासाठी.
बर.
म्हणजे आता युनिट्रॅकचा मुद्दा घेतला तर उन्हाळ्यात पण ते कॉमन आहे.
बरोबर आहे. हो.
असं काही नाही की पावसाळ्यात ते पावसाळ्यातच प्रमाण वाढतंय अशातला भाग नाही. तुम्ही जर का शुगर अनकंट्रोल ठेवल्या तर पावसाळ्यामध्ये जो शरीरामध्ये जो ओलावा राहतो किंवा बऱ्याच वेळेला आपल्याला म्हणजे आता मुंबईसारख्या सिटीमध्ये किंवा ह्याच्यामध्ये पॉसिबलच नाही ना.
हम्म, हम्म. हो.
मी जर का जॉबला गेलोय आणि जॉबला जात असताना जर का मी भिजलो तर जरी मी रेनकोट घातलाय, जरी मी छाता किंवा छत्री वापरली आहे आणि मी तिथं गेलो तर मी तिथं जाऊन चेंज नाही करू शकत ना.
हो. हो.
सो आपण प्रत्येक वेळा नाही असं म्हणू शकत की तुम्ही कपडे एक्स्ट्रा घेऊन जावा किंवा कपडे चेंज करा किंवा ओलावा ठेवू नका किंवा हे करू नका.
हम्म. हम्म.
येस, जिथंपर्यंत आपल्याला प्रिकॉशन घ्यायचे ते प्रत्येकाने घेतल्या पाहिजेत. पण मला जर का शुअर शॉट हे इन्फेक्शन्स होऊ नयेत असं वाटत असेल तर better way to control my sugar level.
म्हणजे इंटरनल काळजी घेणं तितकंच गरजेचं आहे, आउटर फक्त बघण्यापेक्षा, शुगर कंट्रोल ठेवण्यापेक्षा.
Sugar level हां गरजेचं आहे, त्याच्यापेक्षा शुगर कंट्रोल ठेवणं जास्त गरजेचं आहे. माझं असं म्हणणं आहे की शुगर कंट्रोलमध्ये ठेवा, तुमची immunity स्ट्रॉंग ठेवा, तुम्हाला या इन्फेक्शनला घाबरण्याची का गरज नाही.
बरोबर.
आणि जर का तुमच्या शुगर फ्लक्च्युएटिंग राहत असतील तर मात्र तुम्ही या हायजीनचा जास्त विचार केला पाहिजे याच्यातला.
हम्म. हम्म. बरोबर. डॉक्टर, दुसरं एक महत्त्वाचं असं पाहिलं जातं की नॉर्मल व्यक्तींना होणारे इन्फेक्शन्स, खाज सुटणे किंवा फंगल इन्फेक्शन्स आणि डायबिटीज लोकांना होणारे हेच इन्फेक्शन ह्यामध्ये बऱ्यापैकी तफावत आहे.
हम्म, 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 हम्म. हो हो. हां.
तर हे कितपत गंभीरपणे घेणं गरजेचं आहे ह्या लोकांनी?
ओके. नाही, फंगल इन्फेक्शन हे डायबेटिक पेशंट्समध्ये खूप गंभीरपणे घेणं गरजेचं आहे, स्पेशली सगळ्यांच्यातच.
हम्म.
कारण most of the time problem काय होतो की फंगल इन्फेक्शन हे अशा ठिकाणी होतं शरीरावरती, बऱ्याच वेळेला तुम्हाला काखेमध्ये होतं किंवा जांघेमध्ये होतं इथलं.
हम्म, हम्म. बरं.
आणि ते त्या फंगल इन्फेक्शनमुळे जे इचिंग होणार आहे ते इरेजिस्टेबल असतं.
हं. बरं.
त्यामुळं ते पर्टिक्युलरली लेडीज असतील किंवा जेंट्स असतील तर त्यांच्यामध्ये ह्या फंगल इन्फेक्शनचा खूप जास्त त्रासदायक प्रक्रिया होऊन बसती. ते इरिटेशन अनकंट्रोलेबल असतं आणि सतत जर का मी ते इचिंग करत राहिलो किंवा सतत जर का मी स्क्रॅचिंग करत राहिलो तर त्या ठिकाणी वेगवेगळ्या जखमा होण्याची पण शक्यता असते आणि अनफॉर्च्युनेटली डायबेटिक पेशंट्समध्ये त्या जखमा लवकर बऱ्या होत नाहीत आणि त्यामुळे इन्फेक्शन ते लवकर बरं होत नाही.
हं. जखमा लवकर बऱ्या होत नाहीत.
दुसरं फंगल इन्फेक्शनचं दुर्दैव काय आहे की एका ठिकाणी झालं आणि मी त्या ठिकाणी हात लावला आणि तोच हात लावून मी जर का दुसऱ्या ठिकाणी लावतोय तर ते लगेच स्प्रेड होतं कुठल्याही पद्धतीचं.
हं. हं, हं. हो. बरं.
तिसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की फंगल इन्फेक्शन डिटेक्ट झाल्यानंतर बऱ्याच सारख्या मी ह्याच्यामध्ये बघितल्या, पर्टिक्युलर लेडीजच्या ह्याच्यामध्ये त्यांच्यामध्ये थोडासा न्यूनगंड असतो किंवा त्यांना ते कसं सांगू.
सांगायचं.
मी कित्येक लेडीज अशा बघितलेल्या आहेत की त्यांनी 6-6 महिने, 8-8 महिने अंगावरती ते फंगल इन्फेक्शन आणि मोस्ट ऑफ the time ह्याच्यात बरोबर पेशंट उलटं काय करतो, त्याला वाटते माझे स्किनमध्ये खराबी आहे, तो आंघोळी करत असताना जास्त घरगुती उपाय नाही, घरगुती उपायापेक्षा ते साबण जास्त वापरतात.
हं. बापरे! घरगुती उपाय किंवा
म्हणजे ते जागा तिथली स्वच्छ जास्त ठेवण्यासाठी त्यांना वाटतं की मी साबण जास्त वापरला पाहिजे, ते कसा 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 चोळून ज्या ठिकाणी इन्फेक्शन आहे तिथे.
ओह! हो, हो, हो.
आणि ॲक्च्युली फंगल इन्फेक्शनमध्ये कुठल्याही पद्धतीचा वासाचा साबण किंवा केमिकलचा साबण वापरायचा नसतो.
बापरे!
म्हणजे फंगल इन्फेक्शन जर का मला झालंय तर माझं सगळ्या पेशंटना, डायबिटिक पेशंट किंवा ओव्हरऑल सगळ्यांना, तुम्ही ते हाईड करू नका.
हो.
You seek immediate medical help.
हं.
त्याच्यावरती शुगर कंट्रोल करण्यासाठी जे काही लाईफस्टाईल चेंजेस आहेत, जे काही गोळ्या औषध ते तर ठेवाच, पण त्याच्यासाठी प्रॉपरली तुम्ही नॅचरल सोप्स असतात किंवा अँटीफंगल सोप्स असतात जे एक्सटर्नल केअर घेण्यासाठी लागतात.
हं. हं.
मग अगदी तुमच्या फ्लुकोनोझोलपासून ते इट्रोकोनाझोलपर्यंत वेगवेगळे एक्सटर्नल ॲप्लिकेशन्स आज मार्केटमध्ये खूप चांगले ॲप्लिकेशन्स आहेत. काही टाल्कम पावडर्स आहेत आपल्या ह्याच्यामध्ये मिळतात.
अवेलेबल आहेत. बरं.
सो फंगल इन्फेक्शन जर का मला झालंय तर सगळ्यात पहिल्यांदा कुठल्याही पद्धतीचं वासाची साबण, वासाचं तेल किंवा वासाची पावडर तुम्ही वापरायची नाही आहे.
हं. हं. जनरल टेंडन्सी तीच आहे पण डॉक्टर.
आपले जुन्या जुन्या काळी तो एक लाईफ बॉयचा छान साबण यायचा, तर ॲक्च्युअली आम्ही सांगतो तो खडा जो साबण आहे ना 5 रुपयाला आता मिळतो का माहीत नाही मला तो, तर तशा पद्धतीचा किंवा डेटॉलचा वगैरे किंवा एखादा हर्बल सोप की ज्याला फार मोठा स्मेल नाही, कारण बऱ्याचसारख्या आजकाल हर्बल सोपमध्ये सुद्धा थोडंफार केमिकल किंवा हे वापरलेलंच असतं, ग्लिसरीन तर बऱ्याच ह्याच्यामध्ये असतं.
हं. हो, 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 हो. हो. हं, हं. बरोबर आहे. हं.
तर मॉइश्चर हा जो प्रकार आहे तो डायबिटिक पेशंट्समध्ये खूप लवकर तो शरीराला पकडून ठेवतो आणि या मॉइश्चरमध्ये जेव्हा घाम किंवा घामाच्या दवबिंदू जेव्हा त्यात मिक्स होतात त्यावेळेला इन्फेक्शनची प्रोबॅबिलिटी जास्त वाढते, कारण तिथं डॅम्पनिंग होतं.
हं, हं.
डॅम्पनिंग असल्यामुळं, ओलावा असल्यामुळं फंगल इन्फेक्शन तिथं लवकर पकडतं.
बरोबर. हं, हं.
तिसरी महत्त्वाची गोष्ट, हे सगळं अवॉइड करत असताना आंघोळ झाल्यानंतर, म्हणजे पावसाळ्यामध्ये सकाळी किंवा संध्याकाळी आपण जेव्हा कधी आंघोळ करतोय तर अंग स्वच्छ पुसून घेणं कोरड्या टॉवेलनी किंवा हे करणं फार फार गरजेचं आहे.
कोरडं करणं. हं. बरोबर.
Most of the time external पावसाने भिजल्यापेक्षा जो डॅमेज होत नाही तो डॅमेज आपण आपल्या घरामध्ये आपण आंघोळ केल्यानंतर बऱ्याच वेळेला गडबडीत लोकांना आंघोळ करायची सवय असते आणि गडबडीत कपडे घातले आणि मी ऑफिसला हे केलं, म्हणजे आंघोळ जास्त म्हणजे कावळ्याची आंघोळ म्हणतात बऱ्याच जण, म्हणजे बऱ्याच जणांना आम्हाला आपल्या DFAमध्ये आम्ही शिकवतो त्यांना की आंघोळ कशी करायची असती आणि अंग कसं साफ करायचं असतं.
हं. हो. हो, हो, हो.
केस साफ करण्यापासून प्रत्येकाला एक नियमावली आहे.
बरं.
तर तुम्ही ते पण थोडंसं काळजी घेतली पाहिजे आणि कोरडा चांगल्या टॉवेलनी तुम्ही ते अंग पुसलं पाहिजे.
ओके.
कपडे पण जे तुम्ही पर्टिक्युलरली इंटरनल गार्मेंटचे वापरता किंवा हे वापरता ते सॉफ्ट किंवा कॉटनचे वापरले पाहिजेत. खूप जास्त टाईट किंवा इलॅस्टिक किंवा त्याच्यामध्ये मिक्स आहे, नायलॉन वगैरे असतात, या पद्धतीचे अंडरगार्मेंट जर का वापरले तर त्या घामाला बाहेर पडायला वाव मिळत नाही आणि त्यामुळं थोडंसं फंगल इन्फेक्शन अजूनही जास्त ॲग्रिवेट होतं, वाढतं असं आपण म्हणू शकतो.
हं. हं. बरोबर. बरोबर.
तिसरी महत्त्वाची गोष्ट आहे की एका बाजूला मी एक्सटर्नल केअर घेतली आहे, हायजीन घेतलेलं आहे, सोप्स वगैरे चांगले वापरलेले आहेत. जे काही अँटीफंगल ट्रीटमेंट आपल्याला रेकमेंड केलेली असते त्याचं एक ड्युरेशन असतं, त्याचा एक ठराविक कालावधी असतो.
हं. बरोबर.
बऱ्याच वेळेला काय होतं, इन्फेक्शन झाल्यानंतर अँटीफंगल ट्रीटमेंट सुरू केली जाते, त्यांना अँटी इचिंगसाठी जे अँटीहिस्टॅमिनिक असतात ते ड्रग्ज वगैरे दिले जातात, त्यामुळे खाज त्यांची कमी होते आणि 10-12 दिवसात इन्फेक्शन बरं होतं.
हो. हं. बरोबर.
पण अँटीफंगलचा डोस हा काही आठवड्यांसाठी असतो. म्हणजे ती जी गोळी असते किंवा ती जी टॅबलेट असती, फ्लुकोनाझोल असेल किंवा कुठल्याही पद्धतीची, आठवड्यातून एकदाच घ्यायची असती, पण you have to take it for certain weeks, 5 वीक्सपर्यंत, 6 वीक्सपर्यंत तुम्हाला ते घेणं गरजेचं असतं.
ओके. हं, हं. हं, हं. बरं.
आणि सायमल्टेनियसली बऱ्याचसारख्या अँटीफंगल पेशंट्सना फक्त अँटीहिस्टॅमिनिक दिले जातात किंवा अँटी इचिंग ड्रग्ज आणि अँटीफंगल दिले जातात. आम्ही एक नवीन सुरू केलं की ज्याच्यामध्ये आम्ही immunity पण बूस्टर्स त्यांना ॲड करतो, की त्याच्यामध्ये माझं सजेशन राहतं की curcumin is the best thing.
ओके.
आजकाल कर्क्युमिनचे किंवा आपल्या हळदीचे एक्स्ट्रॅक्ट्स मिळतात, हां, एक्स्ट्रॅक्ट फॉर्ममध्ये.
हळदीमध्ये एक्स्ट्रॅक्ट मिळतात. राइट, कर्क्युमिन.
आपण रेग्युलर तर हळद पाण्यामधून घेतलीच पाहिजे, त्याच्याबरोबर जर का थोडं ओमेगा 3 आणि व्हिटॅमिन सी हे जर का तुम्ही सप्लिमेंट फॉर्ममध्ये पेशंट्सना रेकमेंड केलं तर त्यांची ओव्हरऑलच immunity चांगली राहते.
हं. बरोबर.
कारण बऱ्याच वेळेला काय होतं की अँटीफंगल म्हणजे फंगल कधी तयार होतो तर एखाद्या वेळा डायबेटिक पेशंटला युनिट्रॅक इन्फेक्शन झालेलं असतं किंवा सर्दी खोकला हा बऱ्याच वेळेला या सीझनमध्ये कॉमन आहे, घशाचं इन्फेक्शन कॉमन असतं आणि आपल्याला बिईंग अ पेशंट की आपल्याला सवय काय असते, आपण सहजपणे जातो आणि अँटीबायोटिक कंझ्युम करतो.
हं, हं. कॉमन आहे. हं, हं.
आणि डायबेटिक पेशंट्सनी पावसाळ्यामध्ये स्पेसिफिकली अँटीबायोटिक मनाने कंझ्युम करायचं नाही आहे.
हं.
बऱ्याचसारख्या म्हणजे इनफॅक्ट 50 ते 60% अँटीबायोटिकचा जो साईड इफेक्ट आहे तो ते काय करतं, अँटीबायोटिकला मारतं, म्हणजे आपल्या शरीरातले जे काय म्हणू शकतो अँटीबॉडीज तयार करतं किंवा बॅक्टेरियाला मारतं, पण तो फंगल इन्फेक्शनसाठी एक चांगला आपण सरफेस तयार केल्यासारखं असतं.
हं. अँटीबॉडीज. हं. ओके. बरं.
म्हणजे तुम्ही अँटीबायोटिक जर का जास्त प्रमाणात घेतलं तर तुम्हाला साईड इन्फेक्शन म्हणून तुम्हाला फंगल इन्फेक्शन व्हायला सुरुवात होते.
तर हा धोका तेवढाच वाढतो. हं. बापरे!
सो मनाने तुम्ही लगेच अँटीबायोटिक साध्या सर्दी खोकला याच्यासाठी नाही घेतला पाहिजे.
हे फार खूपच महत्वाचं आहे हा.
तो खूप महत्त्वाचा पॉईंट आहे, बरेच जण विसरून जातात. त्यापेक्षा तुम्ही व्हिटॅमिन सी घ्या, कर्क्युमिन घ्या, हां, आणि थोडंसं जर का आपण त्या गोष्टीला काळजी घेतली आणि अँटीबायोटिकचा वापर कमी केला तर ॲटोमॅटिकली अँटीफंगल हे कमी होऊ शकतं.
इग्नोर करतात. विसरून जाण्यापेक्षा इग्नोर करतात. हं.
आणि बऱ्याचसारख्या मी पेशंट्समध्ये बघतो की सोर थ्रोटसाठी अशीच ॲझिथ्रोमायसिन घेतलेली आहे, युनिट्रॅक इन्फेक्शनसाठी किंवा पोट बऱ्याच जणांचं म्हणजे ते ॲक्च्युली वॉटरबॉर्न इन्फेक्शन असतं आणि त्याच्यासाठी सहज जातात आणि लोक O2 वगैरे ऑर्निडायझोल किंवा मेट्रोनिडायझोल किंवा एंट्रोक्विनॉलपर्यंत ठीक आहे ते बाबा तुम्ही मनाने घेतले, पण लोक ऑर्निडायझोल वगैरे हे जे हाय स्टँडर्डचे आहेत त्या पद्धतीचे अँटीबायोटिक्स घेतात.
हं. हो, हो, हो. हं.
इकडं फंगल इन्फेक्शनची रिस्क वाढते आणि प्रचंड विकनेस आणणारे हे अँटीबायोटिक्स आहेत.
ओके.
ते तुम्ही त्याचा डोस जो असतो दिवसातनं एकदा घेणं गरजेचं आहे.
म्हणजे इमिडिएट इफेक्ट देणारे पण प्रचंड हे करणारे.
हां, इमिजिएट इफेक्ट देतील का नाही, म्हणजे तुम्हाला हे डिसेंट्री तुम्हाला जर का फूड पॉयझनिंगमुळे आणि तुम्ही जर का अँटीबायोटिक घेताय तर you are spoiling your gut flora.
हो.
हं.
सो फक्त आपल्याला स्किन इन्फेक्शन, फंगल इन्फेक्शनला डायबिटीसलाच ब्लेम करून नाही चालणार. ओव्हर the काउंटर मेडिसिन्स आपण जे मनाने घेतोय ते पण कुठेतरी ॲग्रिवेट करतायत.
हं.
हे डॉक्टरांनी पण थोडंसं पेशंटला एज्युकेट करणं गरजेचं आहे आणि पेशंटनी पण हे डोक्यात ठेवणं गरजेचं आहे. Every time we cannot blame diabetes, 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 कारण ही इन्फेक्शन पण कॉमन आहेत ना.
डायबेटीस, राइट.
आपल्याला सीझन चेंज झाला की सगळ्यात पहिल्यांदा लगेच जाऊन युरिन ट्रॅक इन्फेक्शन आणि फंगल इन्फेक्शन होत नाही. सर्दी, खोकला, ताप हे लगेच होतं, घसा लगेच धरतो आपल्याला, बाहेरचं काहीतरी तेलकट तुपकट खाल्लं की ते लगेच होतं.
सर्दी खोकला होतोच. अगदी बरोबर. अगदी.
गट फ्लोअर, बऱ्याच जणांचं पाणी बाहेरचं खराब होतं, ते पितात, त्यामुळे डिसेंट्री किंवा हे होतं आणि तिथं ओव्हर the counter आपण अँटीबायोटिक घेतो आणि ते फंगल इन्फेक्शन लवकर क्रिएट करतं.
बरोबर आहे, बरोबर. म्हणजे ह्या गोष्टी पण किती व्यवस्थित विचारात घेणं गरजेचं आहे, नाही का?
नाही, खरंच विचारात घेणं गरजेचं आहे आणि ते हिस्ट्रीमध्ये विचारणं पण गरजेचं आहे.
म्हणजे आपण सहज सोडून देतो ह्या सगळ्या गोष्टी.
हो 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 <laughs> Yes, I hope diabetic patient लक्षात ठेवतील ही गोष्ट.
Thank you so much for this. म्हणजे <laughs> जनरली सगळ्यात शेवटी मी तुम्हाला thank you म्हणते. येस, आणि खूप महत्त्वाचा मुद्दा तुम्ही सांगितलाय डॉक्टर.
<laughs> नाही, खरं आहे, खरं आहे.
तर दुसरा प्रश्न असा आहे की फूट केअर पावसाळ्यामध्ये जनरली फूट केअरचा प्रॉब्लेम येतोच डायबेटिक पेशंटला आणि आपण त्यावर वेगळा एपिसोड पण घेणार आहोत, कारण हा खूप गंभीर मुद्दा आहे.
हो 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 हम्म, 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 हम्म. येस, <laughs> नाही, हरकत नाही.
पण पावसाळ्यामध्ये आपण कशी काळजी घेणं गरजेची आहे?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पायाचे सोल्स, जे तुम्ही जे शूज वापरता किंवा जे काही सँडल्स वापरता ते तुमच्या पायाला कचणार नाहीत, काय म्हणतो आपण त्याला, पायाला ते हे होणार नाहीत, ह्याची थोडीशी काळजी घेतली पाहिजे.
हो हो,
सॉक्स वगैरे आपण सॉफ्ट असणं गरजेचं, सॉफ्ट सोलचे किंवा चांगल्या क्वालिटीचे हे पाहिजे.
म्हणजे सॉफ्ट असणं गरजेचं आहे. ओके, बरं बरं,
शक्यतो आम्ही डायबेटिक पेशंट्सना हे सांगतो की तुम्ही रोज आंघोळ करताना तुमचे फूट चेक केलेच पाहिजेत कंपल्सरी.
ओके,
रात्री झोपताना थोडंसं पायाच्या तळव्यांना थोडंसं खोबरेल तेल लावणं, त्यामुळं किंवा पाय फुटू नये त्याच्यासाठी व्हॅसलीन किंवा या पद्धतीचे सॉफ्ट क्रीम्स वापरणं आणि चांगल्या क्वालिटीचे कॉटनचे सॉक्स. इनफॅक्ट आजकाल डायबिटिक्स सॉक्स पण मिळतात स्पेशल क्वालिटीचे, त्याच्यामध्ये कॉटन चांगल्या पद्धतीचं असतं, सॉफ्टनिंग आणि कुशनिंग इफेक्ट त्या पद्धतीचा चांगला मिळतो, ते ठेवणं आणि सॉक्स वरचेवरती
बरोबर आहे. हो, ओके, स्वच्छ
स्वच्छ ठेवणं आणि ते पूर्ण वाळल्यानंतर वापरणं.
बर,
बऱ्याच वेळेला काय होतं की ते अर्धवट ओले असलेले सॉक्स आपण पायामध्ये परिधान करतो आणि दिवसभर ते जेव्हा आपल्याला एकाच ठराविक एन्व्हायरमेंटमध्ये आपण राहतो तर फूटला तुम्हाला जर का ऑलरेडी काही जखम असेल, ऑलरेडी कुठंतरी काही छोटं फार लागलं असेल किंवा बऱ्याच जणांचे पाय फुटलेले असतात, तर जर का मी ओले सॉक्स वापरले तर ते ॲग्रिवेट व्हायची शक्यता जास्त असते, त्याच्यामध्ये पस फॉर्मेशन व्हायची शक्यता जास्त असते आणि मग ते लवकर बरं होत नाही, कारण तिथं एंड आर्टरीज आहेत आपल्या.
घालतो. हो, हं, हं. बरोबर, ओके, बरोबर, हो,
त्यामुळं डायबेटिक पेशंट्सनी विशेष काळजी म्हणजे फार काही घाबरायचं नाही आहे त्याच्यासाठी.
हं, हं.
पाय जास्त फुटणार नाहीत हे बघायचं आहे. पायाला कुठं जखम झाली असेल किंवा हे झाले असेल तर ती लवकर हील कशी होईल त्यासाठी डॉक्टरांचं कन्सल्टेशन घ्यायचं आहे.
हं, हं.
शुगर प्रॉपर कंट्रोलमध्ये ठेवायचे आणि सॉफ्ट सोलचे शूज आणि कॉटनचे प्युअर चांगल्या क्वालिटीचे सॉक्स वापरणं आवश्यक आहे.
बरोबर, गुड, व्हेरी गुड, सफिशियंट आहे.
एवढं सफिशियंट आहे, फार वेगळं काही त्यासाठी फूड केअरसाठी आपल्याला करायला लागत नाही.
ओके, Very nice. Doctor, पावसामध्ये आता चालणं बंद होतं किंवा आउटडोअर एक्सरसाइजेस ज्या आहेत <laughs> खूपच येत.
नाही, आमचे पेशंट छत्री घेऊन पण जातात. <laughs> जे मोटिवेटेड आहेत ते चालणार, पण ठीक आहे.
म्हणजे गुरुनी खूप चांगले मंत्र दिलेले आहेत असं.
हां, <laughs> नाही नाही, भरपूर आहेत.
हा, म्हणूनच.
म्हणजे आम्ही त्यांना म्हणतो की घरात करा, म्हणजे नाही डॉक्टर तुम्ही सांगितलं आम्ही छत्री घेऊन जाणार.
<laughs> क्या बात है! पण जी लोक आता हे फॉलो करत नसतील किंवा म्हणजे काय म्हणता येईल, शक्यच होत नसेल त्यांना पावसामुळे बाहेर चालायला जाणं किंवा एक्सरसाइज करणं, तर त्यांना घरात बसून ह्या पावसाळ्यामध्ये कसं एक्सरसाइज मॅनेज करणं गरजेचं आहे किंवा फिजिकल ॲक्टिव्हिटीज मॅनेज करणं गरजेचं आहे?
<laughs> हां, राईट राईट, हां, ओके, हां, भरपूर भरपूर ऑप्शन्स. मला तर वाटतंय की पावसाळा अपॉर्च्युनिटी म्हणून घ्यायला पाहिजे.
बरं.
म्हणजे आम्ही तो ओरडून ओरडून पेशंटना सांगत असतो की फक्त चालायचा व्यायाम नाही आहे डायबेटिक पेशंटसाठी, चालण्याच्या पुढं जावा, चालण्याच्या पुढं जावा, पण ते बिचारे चालतच असतात.
हां. पण तुम्हाला एक सांगू का, फक्त चालण्याचा व्यायामच आपण गृहीत धरतो बरं का, फक्त डायबेटीस पेशंटच नाही, सगळेच.
<laughs> हां, गृहीत धरतो, कारण तो कसा आहे, तो सोपा व्यायाम आहे ना, त्याला फार एफर्ट्स लागत नाही, ते आपल्याला आपल्याला बाकी काय करायला लागत नाही.
हां, नाही लागत.
तर इनफॅक्ट पावसाळा आमच्यासाठी अपॉर्च्युनिटी असते. आता पावसाळ्यामध्ये पेशंट स्वतःहून विचारतो की डॉक्टर मला चालायला येत नाही, मग आम्ही मनातल्या मनात म्हणतो हां आता सापडला, आता आपल्याला याला स्ट्रेंथ ट्रेनिंग सांगता येऊ शकेल.
हम्म. <chuckles> आता सापडला.
आणि खऱ्या अर्थाने तुम्ही जर का पावसाळ्यामध्ये हे नसेल तर तुम्ही बेसिक जे स्ट्रेचिंगचे व्यायाम आहेत जे आपण घरबसल्या करू शकतो, लहानपणी जे आपण पीटीचे व्यायाम केले होते, दोन्ही हात वर करा, दोन्ही हे करा, पाय पाय करा, स्क्वॅट्स करा, जे आपल्याला जमतात बेसिकली ते तुम्ही 10 ते 12 मिनिटं करू शकता.
बरं. हो. हो, हो, हो. हो.
सगळ्यात जो बेस्ट आहे तो सूर्यनमस्कार. म्हणजे आम्ही जे सांगतो की सूर्यनमस्कार is the easiest form की जे तुम्ही ह्याच्यामध्ये स्ट्रेंथ ट्रेनिंग पण त्यात होतं, तुमचं फ्लेक्झिबिलिटी पण वाढती आणि तुमचा स्टॅमिना पण त्याच्यामध्ये टेस्ट होतो.
हम्म. बरोबर.
तर सूर्यनमस्कार हा घरच्या घरी करता येणार आहे.
हं. बरोबर.
नायट्रिक ऑक्साईड डंप हा एक विशिष्ट पद्धतीचा व्यायाम प्रकार असतो की ज्याच्यामध्ये आपण अँटी ग्रॅव्हिटी एक्सरसाइज घरच्या घरी करू शकतो.
बरं.
म्हणजे अगदी as basic as happy walk, म्हणजे की ज्याच्यामध्ये तुम्ही 8च्या आकड्यामध्ये चालायचं, ह्याच्यामध्ये घरातल्या घरात एक इमॅजिन करायचं की आपल्या तुम्ही ॲक्च्युली 8चा हे करू शकता आणि त्याच्यामध्ये 64 वेळेला तुम्ही एकदा क्लॉकवाईज डायरेक्शनमध्ये, एकदा अँटी क्लॉकवाईज डायरेक्शनमध्ये, मजा येते फुल.
बरं. बरं. हं, हं. ओके. मस्त.
लहान मुलं खेळतात बघा, लहानपणी तो आपल्याकडे तो सरी पाटकं कुठला तरी तशा पद्धतीचा गेम होता की ज्याच्यामध्ये येतो, तर तशा पद्धतीची खूप मजेदार ॲक्टिव्हिटी आपण करू शकतो.
हो, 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 हो. ओके.
इनफॅक्ट आम्ही सांगतो की हॉलमध्ये सुद्धा, तुमच्या घरामध्ये हॉल असेल किंवा पॅसेज आले तर तिथल्या तिथं सुद्धा तुम्ही फास्ट म्हणजे slow fast slow fast slow fast intermittent walking म्हणतात त्याला, किंवा त्याला आपण म्हणतो इंटरवल ट्रेनिंग, तर ते पण तुम्ही घरच्या घरी केलं तरी त्याच्यामध्ये चालू शकतं की ज्याच्यामध्ये I am healthy, I am fit, I am healthy, I am fit असं म्हणत जर का तुम्ही, ज्याला आपण पहिल्यांदा शतपावली किंवा एअर झाऱ्या घालायचं म्हणतो, ते तुम्ही घरच्या घरी करू शकता.
हं, हं. हं, हं. बरं. बरोबर, बरोबर.
आणि मग त्याच्या पुढं तुम्हाला ॲडव्हान्स काही करायचं असेल तर तुम्हाला जिमच्या ह्याच्यामध्ये जे ट्रेनिंग असतात तशा पद्धतीचे थेराबँड आपल्या बॉडीचा वापर करून थेराबँडचा तुम्ही वापर करू शकता, किंवा प्रॉपर जिमचे जे 1 kg, 2 kg, 5 kgचे वेट्स आणून, डंबेल्स आणून तुम्ही त्याच्या पद्धतीचं ट्रेनिंग केलं तरी चालू शकतं.
ओके. डंबेल्स. हं, हं. ओके.
सो पावसाळा हा तुम्ही तुमची स्ट्रेंथ वाढवण्यासाठी केलेला हा म्हणजे अपॉर्च्युनिटी किंवा संधी म्हणून तुम्ही बघा.
हं, हं. बरोबर.
स्ट्रेंथ ट्रेनिंगवरती भर द्या आणि कार्डिओसाठी तुम्ही रेग्युलर हे केलं तरी चालेल. इनफॅक्ट जर का तुमचे शुगर चांगले असतील, तुमचा फिटनेस चांगला असेल, बाकी वर्षभर तुम्ही व्यायाम चांगले करत असाल तर दर विकेंडला जेव्हा सुट्टी असते तेव्हा ट्रेकिंगला जावा.
हं, हं.
म्हणजे तुम्हाला पावसाळ्याचा पण छान अनुभव घेता येऊ शकेल आणि तुमच्या जवळपास जरा सिटीतनं बाहेर पडा, छान धबधबे असतात, नदी असती, सगळ्यात भारी म्हणजे तुम्हाला म्हणजे take this as opportunity, चांगल्या क्वालिटीचे मस्त शूज वापरायचे, हे करायचं, मस्त जाऊन एक लॉंग वॉक, नेचर वॉक करू शकता.
हं. ॲक्चुअली हा सगळ्यात सुंदर उपाय सांगितलंय तुम्ही अगदी.
आता पुण्याच्या आमच्या आजूबाजूला आपण बघतो, मुंबईच्या आजूबाजूला बऱ्याच ठिकाणी, नाशिक कुठलाही तुम्ही आज हे घेतला तर महाराष्ट्र आपला हा जो आहे तो समृद्ध आहे आणि monsoon मध्ये फिरण्यासारखं म्हणजे जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर हे 3 महिने तर फारच पर्वणी असते.
हो, खूप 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 अगदी अगदी समृद्ध आहे. बरोबर बरोबर.
म्हणजे मला तर जेव्हा जेव्हा संधी मिळते, आता आजकाल फार कमी मिळते, पण जेव्हा जेव्हा संधी मिळते तर I want to go to this trek. म्हणजे कुठलाही तुम्ही सिम्पल ट्रेक करू शकता, अवघड ट्रेक करू शकता, गो फॉर the trek.
बरोबर.
ह्याच्यावरती त्याच्या दोन्ही पण गोष्टी होऊ शकतात.
मस्त, खूप सुंदर, खूप छान वाटलं मलाच, हिरवळ हिरवळ वाटली अगदी मनामध्ये.
<laughs> व्हेरी गुड.
तर आता मला फक्त एवढं सांगा तुम्ही की अशी कुठली लक्षणं आहेत की जी आपण इग्नोर करता कामा नये पावसाळ्यामध्ये पर्टिक्युलरली?
हां, पावसाळ्यामध्ये पर्टिक्युलरली जर का तुम्हाला स्किनमध्ये रुक्षता वाटत असेल किंवा अंगावरती सूज राहणं, जर का सकाळी उठल्यानंतर चेहऱ्यावरती, पायावरती सूज राहते आहे किंवा माझं अंग जर का जास्त दुखतंय, मसल पेनचं ते लक्षण असू शकतं. That indicates की तुमच्या शरीरामध्ये इन्फ्लमेशन वाढायला लागलेलं आहे, सूज वाढायला लागले, तो एक अलर्ट साईन असू शकतो. कुठल्याही स्किनच्या भागामध्ये तुम्हाला रेडनेस किंवा पुरळ येत आहेत किंवा कुठंतरी तुम्हाला जास्त इचिंग होते, ते तुम्ही इग्नोर नाही केलं पाहिजे.
बरं.
सतत जर का युरिनची फ्रिक्वेन्सी वाढते आहे, मला रात्री युरिनला जास्त वेळा जायला लागतंय किंवा युरिनच्या जागी किंवा लघवीच्या जागी जर का मला इचिंग होत आहे, then you need to be very much careful. आणि थोडं मला ह्याच्यात पण अजून एक मुद्दा सांगायचा राहिला आपल्याला की फूडबद्दल पण थोडी काळजी घेणं पावसाळ्यात गरजेचं आहे.
हो, माझा आहेच तो पुढचा प्रश्न, आहार.
ओके, तर त्याच्यावर पण थोडंसं आपल्याला जास्त लक्ष देणं गरजेचं आहे. बाकी वेगळी अशी कुठली लक्षणं तुम्हाला डायबिटीसच्या ह्याच्या व्यतिरिक्त फार कुठली दिसत नाही, जी नॉर्मल लक्षणं ज्याला आपण पॉलियुरिया, पॉलिडिप्सिया किंवा थकवा जाणवणं हे याच्यामध्ये दिसू शकतं. बारीक डोकं दुखणं हे पण थोडंसं BP higher साईडला असल्याचं लक्षण असू शकतं.
हो, ओके
तर सकाळी उठल्यानंतर जर का मला मॉर्निंग हेडेक होतोय तर थोडंसं तुम्ही त्यावेळेला BP externally check करायचं आहे आणि सॉल्टी पदार्थांपासून जेवढं शक्य आहे तेवढं लांब राहायचं आहे.
okay ओके ओके.
<laughs> हो हो हो.
आता आलोच आहोत आपण इथे, तर मग आहार कसा ठेवायचा, ह्या क्रेविंग्स कशा मॅनेज करायच्या?
क्रेविंग्स मॅनेज करायच्या अगोदर जो आपण डायबेटिक पेशंट्सला सांगतो की तुम्ही रॉ फूड खाल्लं पाहिजे आणि तुम्ही सलाड जास्त घेतलं पाहिजे, तर या पावसाळ्यामध्ये आपण थोडंसं एक्स्ट्रा काळजी घेणं गरजेचं आहे. कारण जे हे असतात त्याच्यावरती पण थोडेसे पेस्टिसाइड्स बरोबर, पेस्टिसाइड्सला आपण जसं क्लीन करतो तर थोड्याशा आळ्या जास्त असणं किंवा पालेभाज्या किंवा पत्ताभाज्या असतात किंवा हे असतात, तर त्या डायरेक्टली रॉ कन्झ्युम करण्याच्या पेक्षा जर का तुम्ही त्या स्वच्छ गरम पाण्यामध्ये धुवून घेतल्या, थोड्याशा सॉल्टमध्ये किंवा ह्याच्यामध्ये तुम्ही भिजवून ठेवल्या आणि नंतर थोड्याशा वाफवून जर का घेतल्या तर त्या पचायला जास्त सोप्या राहतात.
हो हो, पालेभाज्या टाळाव्या म्हणतात. सोप्या जातील.
बऱ्याच वेळेला आपण स्मूदी वगैरे सांगतो, त्याच्यामध्ये पालेभाजीमध्ये पालक वगैरे असतो, तो खूप चांगल्या पद्धतीचा मिळत नाही किंवा काही ज्याच्यामध्ये असतात ज्या पालेभाज्या असतात त्या कडू लागतात आणि त्यामुळे फूड पॉयझनिंग व्हायची शक्यता जास्त असते.
बरोबर.
तर अशा वेळेला तुम्ही थोडीशी एक्स्ट्रा काळजी त्यावेळेला घ्यायची. इव्हन फळं वगैरे पण जेव्हा आपण चूज करतो किंवा हे करतो तर ती पण थोडंसं त्याला जर का आपण चांगल्या पद्धतीनं फ्रेश फळं जी सीझनमध्ये आपल्याला वापरता येतात, जसं आता जून जुलैचा सीझन आहे तर तुम्ही जांभळं हे सगळ्यात बेस्ट ह्याच्यावरती, तर जे फळ तुम्हाला रिजनलमध्ये मिळतं ते फळ तुम्ही वापरलं ते तुमच्यासाठी जास्त चांगलं होतं.
ओके. हो, खूप. हो.
खूप जास्त वेळ जर का पावसाळ्यामध्ये मग ते अगदी केळ असू शकतं, पपई असू शकते, खूप जास्त वेळ फ्रीजमध्ये ठेवलं आहे किंवा उघड्यावरती ठेवलं आहे तर त्याच्यावरती माशा बसणं किंवा त्याच्यावरती खराब कीटक बसणं आणि त्याच्यामुळं फूड पॉयझनिंग होणं हा एक प्रकार होऊ शकतो. पाण्याची विशेष काळजी घ्यायची आहे. म्हणजे पाणी नुसतंच आपल्याला फिल्टरवालं नाही, थोडं कोमट केलेलं किंवा गरम केलेलं किंवा तुरटी फिरवलेलं आपण जर घरात असतं तशा पद्धतीचं, म्हणजे पाणी जे वापरायचं आहे ते शुद्ध पाणी थोडंसं वापरणं किंवा हायजेनिक वापरणं गरजेचं आहे.
बरं, हो. बरोबर.
कारण बाहेर कुठेही आपण फिरायला जातो, पर्टिक्युलर हॉटेलमध्ये जातो, तर शक्यतो चांगली पाण्याची एखादी बॉटल आपल्याबरोबर किंवा आपल्या घरचं पाणी ठेवणं गरजेचं आहे. डायरेक्टली मी गेलो आणि हॉटेलमधलं पाणी घेतलं तर वॉटरबॉर्न इन्फेक्शन व्हायची शक्यता आणि त्याच्यातनं मग टायफॉईड, मलेरिया या गोष्टी होऊ शकतात.
बरं. हो, हो. अगदी.
रात्री झोपताना पण थोडी विशेष काळजी पावसाळ्यात घ्यायची आहे, कारण मलेरियाचे डास भरपूर, मॉस्किटो रेपेलंट असतील किंवा हे असतील किंवा आपलं झोपायचं जे एरिया आहे तिथं हे ठेवणं हे सुद्धा तेवढंच गरजेचं आहे.
हो, अगदी, अगदी.
या गोष्टी साध्या असतात, पण एकदा इन्फेक्शन झाल्यानंतर डायबेटिक पेशंटला ते निस्तारणं महागात पडतं.
बरोबर. बरोबर.
त्यामुळं असं वाटेल की एवढं काय विशेष, पण that matters.
बरोबर.
छोटा डास पण आपलं लाईफ खराब करू शकतो.
<chuckles> हो, अगदी.
<laughs> सो मला असं वाटतं की या बेसिक गोष्टींची पण काळजी घेतली पाहिजे आणि पावसाळ्याला घाबरू नका.
<laughs> हं.
एवढंच मी सांगेन की पावसाळ्याला अपॉर्च्युनिटी म्हणून घ्या, नेचरला एक्सप्लोअर करा आणि छान जलतत्व आहेच आपल्या ह्याच्यामध्ये, तर जलतत्वाचा सुखद अनुभव आहे.
येस.
सो let's enjoy, हा पावसाळा पण आपण एन्जॉय करूया.
येस. तुम्हाला सुद्धा पावसाळ्यात <laughs> असं न करता थोडंसं चांगली काळजी घेतली तर आपण हा पावसाळा एन्जॉय करू शकतो.
सो आला आला पावसाळा, तब्येतीला सांभाळा, न घाबरता, हां, न घाबरता, न घाबरता सांभाळा, करू शकतो.
येस.
येस,
खूप खूप धन्यवाद. तुम्हाला पावसाळ्याच्या खूप शुभेच्छा आणि छान ट्रेक होऊ देत मग ह्यावेळेस.
thank you. <laughs> येस, भरपूर ट्रेक करूया आपण.
येस.
<laughs>
सो ह्या डॉक्टरांनी जशा आपल्याला टिप्स दिलेल्या आहेत तसंच थोडी काळजी, थोडं नियोजन आणि थोडंसं शहाणपण हे त्रिकूट तुम्हाला ह्या पावसाळ्यामध्ये एकदम आरोग्यदायी ठेवू शकतं. सो हा एपिसोड आमचा कसा वाटला हे आम्हाला जरूर कळवा. आपलं चॅनल जर अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा, कारण आपला हेतू हा अगदी शुद्ध आहे, तो म्हणजे अवेअरनेस क्रिएट करणं. पुढच्या एपिसोड्समध्ये कुठले विषय आपल्याकडून तुम्हाला ऐकायला आवडतील हे कमेंट्समध्ये जरूर कळवा आणि पावसाळ्याचा आनंद घ्या. खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.